श्री स्वामी समर्थ. पंधरा फेब्रुवारीला रविवारी महाशिवरात्री आलेली आहे. महादेवांच्या पूजेचा अत्यंत खास असा दिवस म्हणजे महाशिवरात्री. या दिवशी शिवांची विशेष पूजा केली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील शिवतत्व हे जास्त प्रमाणामध्ये कार्यरत असते. त्यामुळे या दिवशी केलेल्या पूजेचे फळ हे इतर दिवशी केलेल्या पूजेच्या फळापेक्षा कित्येक पटीने जास्त मिळत असते. जो कोणी व्यक्ती महाशिवरात्रीला शिवांची मनोभावे पूजा करतो, व्रत करतो, उपासना करतो, त्याच्या इच्छा महादेव शंभर टक्के पूर्ण करत असतात. अशा या महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वती आणि महादेव यांचा विवाह झाला होता अशी सुद्धा मान्यता आहे. याच दिवशी महादेव हे प्रकाशाच्या स्वरूपामध्ये प्रकट झाले होते. महाशिवरात्रीच्या दिवशी पृथ्वीवरील सर्व शिवलिंगामध्ये सूक्ष्म रूपामध्ये महादेव वास करत असतात. म्हणूनच अत्यंत खास अशा महाशिवरात्रीला आपल्या घरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगावरती किंवा आपल्या आसपास शिवांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती आपल्याला एक वस्तू अर्पण करायची आहे. शिवपिंडीवरती कोणत्या वस्तू अर्पण केल्याने आपल्याला काय फळ मिळते तर हे आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी या वस्तू अर्पण करताना आपल्याला कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, तर आपण जेव्हा या वस्तू अर्पण करतो तर त्यावेळेला कोणतीही वस्तू ही कोरडी अर्पण करायची नाही. तसेच ही वस्तू अर्पण करण्या अगोदर आपल्याला जलाभिषेक जो आहे तर तो करायचा आहे, म्हणजे आपल्याला जल अर्पण करायचं आहे. यानंतर भस्म अर्पण करायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहेत आणि यानंतर आपल्या समस्येनुसार आपल्याला आपली समस्या जी आहे तर ती भोलेनाथांना सांगायची आहे आणि त्यानुसार या वस्तू ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत, ज्यामुळे आपल्या समस्या ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. आता आपण शिवपिंडीवरती कोणती वस्तू अर्पण केल्याने आपल्याला काय मिळते आणि आपण आपल्या समस्येनुसार आपल्या अडचणीनुसार कोणत्या वस्तू अर्पण करू शकतो, तर पहिलं आहे ते म्हणजे जलाभिषेक. शिवपिंडीवरती जर आपण जलाभिषेक केला तर यामुळे महादेवांची भक्तांवरती विशेष कृपा होते. त्याचप्रमाणे पापातून आपली मुक्ती होत असते. मंदिरामध्ये किंवा घरीच आपण हा जलाभिषेक आहे तर तो करू शकतो. पितळेच्या किंवा चांदीच्या पात्राने अभिषेक करणे हे शुभ मानले आहे, परंतु चुकूनही आपल्याला स्टीलच्या भांड्याने जलाभिषेक जो आहे तर तो करायचा नाही. त्याचप्रमाणे आपण शिवपिंडीवरती जेव्हा जलाभिषेक करतो तर त्यावेळेला आपलं तोंड जे आहे तर ते पूर्व दिशेला नसावे, तर पूर्व दिशा सोडून आपल्याला उत्तरेकडे तोंड करून हा जलाभिषेक जो आहे तर तो करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण शिवपिंडीवरती कोणती वस्तू अर्पण करू शकतो, तर आपण या दिवशी गंगाजल जे आहे तर ते सुद्धा अर्पण करू शकतो. काळे तीळ जे आहेत तर ते सुद्धा अर्पण करू शकतो.
आर्थिक समस्या असतील, धनप्राप्ती व्हावी असे वाटत असेल तर आपल्याला चिमूटभर किंवा मुठभर काळे तीळ जे आहेत तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहेत. यामुळे आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. यानंतर आहे ते म्हणजे कच्चे तांदूळ. बऱ्याच वेळेला आपण खूप प्रयत्न करत असतो परंतु आपल्याला यश मिळत नाही, तर अशा वेळेला आपण शिवपिंडीवरती कच्चे तांदूळ जर अर्पण केले तर महादेवांच्या कृपेने आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर होत असतात. तांदूळ हे अखंड असावेत, तुटलेले फुटलेले किंवा कीड लागलेले तांदूळ नसावेत. त्याचप्रमाणे आपण गंगाजल जर शिवपिंडीवरती अर्पण केले तर आपल्याला मोक्षाची प्राप्ती होत असते आणि भगवान शिव व पार्वती यांचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. अनेक दिवसापासून जर आपली कामे रखडलेली असतील तर काही समस्या आहेत की ज्या काही केल्या संपत नसतील तर आपल्याला शिवपिंडीवरती जव जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. अगदी चमचाभर जव जरी आपण अर्पण केले तरीसुद्धा चालतील. त्याचप्रमाणे शिवलिंगावरती दह्याने अभिषेक केला तर आपल्या जीवनामध्ये परिपक्वता येत असते. असे म्हटले जाते की दररोज जर आपण दह्याचा अभिषेक शिवपिंडीवरती केला तर सर्व अडथळे दूर होत असतात, मानसिक तणाव जो आहे तर तो कमी होतो. तसेच शिवपिंडीवरती मधाने अभिषेक करणे हे सुद्धा अत्यंत पुण्यवान मानले जाते. मध जर आपण शिवपिंडीवरती अर्पण केला तर आपले मन जे आहे तर ते अध्यात्माकडे झुकते, त्याचप्रमाणे आपल्या बोलण्यामध्ये सुद्धा माधुर्य येते. तसेच गाईच्या दुधाचा अभिषेक हा शिवलिंगावरती करणे हे सुद्धा अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे संतती प्राप्तीची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होत असते. आपल्याला जर संतती प्राप्तीची इच्छा असेल तर आवर्जून गाईचे दूध जे आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करावे. त्याचप्रमाणे उसाचा रस जर आपण शिवपिंडीवरती अर्पण केला तर यामुळे आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते, जीवनामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला फायदा होतो. भगवान शिव प्रसन्न होऊन आपल्या मनोकामना पूर्ण करत असतात. शिवपिंडीवरती आपण पंचामृताचा अभिषेक केला तर आपल्याला इच्छित असे फळ मिळते. आपली कोणतीही कितीही कठीण इच्छा असेल तर महादेवांच्या कृपेने ती पूर्ण होते. त्याचप्रमाणे आरोग्याची प्राप्ती होते, आजारपण जे आहे तर ते दूर होतात. जर आपल्याला सतत आजारपणाचा सामना करावा लागत असेल तर आवर्जून आपल्याला या दिवशी पंचामृत जे आहे तर त्याचा अभिषेक हा शिवपिंडीवरती करायचा आहे. त्याचप्रमाणे जीवनामध्ये जर सुखशांती हवी असेल तर केशर जे आहे तर ते आपल्याला शिवपिंडीवरती अर्पण करायचे आहे. शिवपिंडीवरती जर या दिवशी आपण साखर अर्पण केली तर आपल्या जीवनामध्ये समृद्धी वाढते, आपली गरिबी जी आहे तर ती दूर होत असते. समाजामध्ये मानसन्मान मिळावा, समाजामध्ये आपला स्टेटस जो आहे तर तो कायम राहावा, यासाठी आपल्याला चंदन जे आहे तर ते शिवपिंडीवरती अर्पण करायचं आहे. तसेच ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येत आहेत त्यांनी शिवपिंडीवरती रुद्राक्ष जो आहे तर तो अर्पण करावा. यामुळे वैवाहिक जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. तसेच योग्य पुत्रप्राप्ती व्हावी असे जे ज्यांना वाटत आहे तर त्यांनी शिवपिंडीवरती आवर्जून गहू जे आहेत तर ते अर्पण करावेत.
आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःखे असतात, खूप समस्या असतात आणि या दुःखातून आपली सुटका व्हायची असेल तर आपल्याला काय करायचं आहे, शमीच्या झाडाची पाने म्हणजे शमीपत्र जे आहे तर ते शिवलिंगावरती आपल्याला आवर्जून अर्पण करायचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये कोणतीही आणि कितीही कठीण इच्छा असेल, काही केल्या ती इच्छा पूर्ण होत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे, अगदी काहीही शक्य जरी झालं नाही तरीसुद्धा शिवलिंगावरती आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. बेलपत्र जे आहे तर ते महादेवांना अतिशय प्रिय आहे. एक, पाच, अकरा, एक्कावन्न, एकशे आठ, एक हजार आठ तर अशी बेलपत्रे आपण अर्पण करू शकतो. जरी आपल्याला बेलपत्र मिळालं नाही तरी अगोदर अर्पण केलेलं जे बेलपत्र आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे, ते स्वच्छ धुवून पुन्हा आपल्याला ते अर्पण करायचं आहे. काही जरी आपण शिवपिंडीवरती अर्पण केलं नाही तरीसुद्धा शिवलिंगाची पूजा करून आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. या दिवशी जर आपण शिवपिंडीवरती बेलपत्र अर्पण केले तर आपल्या कितीही कठीण मनोकामना ज्या आहेत तर त्या पूर्ण होत असतात.